बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांनी हत्या केली. या प्रकरणात वाल्मिक कराड याला देखील आरोपी करण्यात आलं असून आत्तापर्यंत सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनावणे आणि जयराम चाटे यांना आरोपी करण्यात आलेला आहे. यातील कृष्णा आंधळे हा अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाहीये. ज्या कारणामुळे संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या कारणांपैकी आणखी एक कारण पुढे यायला लागलेलं आहे. नमस्कार, मी श्रीरंग खरे. 9 डिसेंबर 2024 रोजी मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या अत्यंत जवळचा माणूस म्हणून ओळखला जाणारा वाल्मिक कराड हा या सगळ्या प्रकरणातील आरोपी आहे. संतोष देशमुख यांना कशी मारहाण करण्यात आली, त्यांच्यासोबत किती हिंस्र आणि विकृत पद्धतीनं आरोपी वागले याचे फोटो आरोपपत्रामुळे जगासमोर आलेले आहेत. वाल्मिक कराड याने अवादा या कंपनीकडे 2 कोटी रुपयांची खंडणी मागितली होती. याच प्रकरणातून अवादा कंपनीच्या प्रकल्पावर कामाला असलेल्या वॉचमनला सुदर्शन घुलेनं मारहाण केली होती. या वॉचमननं संतोष देशमुख यांना मदतीसाठी बोलवलं होतं. संतोष देशमुख आणि त्यांचे साथीदार घटनास्थळी आले होते आणि त्यांनी सुदर्शन घुलेला हाकलून दिलं होतं. यावेळी सुदर्शन घुले याला मारहाण देखील करण्यात आलेली होती. याचा राग सुदर्शन घुलेच्या मनात होता. या मारहाणीच्या घटनेनंतर देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी असलेल्या विष्णू चाटे याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एका पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या पार्टीमध्ये विष्णू चाटे हा सुदर्शन घुलेला अत्यंत वाईट पद्धतीने बोलला होता. या दोघांमधील संवाद असा होता. विष्णू चाटे म्हणाला, तुला वॉचमनला मारायची काय गरज होती? आम्ही कमवायचं आणि तुम्ही गमवायचं. आपलं जीवन देखील कुत्र्यासारखं झालं आहे. तू तुझी इज्जत घातलीसच, पण आमची देखील इज्जत घातलीस. यावर सुदर्शन घुलेनं म्हटलं की आम्ही सरपंचाला उद्या उचलून नेतो आणि त्याच्यावर 376चा गुन्हा नोंदवतो, म्हणजेच बलात्काराचा गुन्हा नोंदवतो. यावर विष्णू चाटेनं म्हटलं, तुला काय करायचं ते कर, नाहीतर गावाकडे चितर पाखरं ससे सांभाळायचं काम कर, पण केजला येऊ नकोस. विष्णू चाटे हा वाल्मिक कराडच्या नात्यात लागतो. चाटे हा वाल्मिक कराडचा एकदम खास माणूस होता. विष्णू चाटे हा सुदर्शन घुले याचा बॉस होता आणि त्याला सगळ्या कटाची माहिती होती. या सगळ्या प्रकरणाला एक वेगळा अँगल आहे आणि तो म्हणजे सुग्रीव कराडचा. सुग्रीव कराड हा देखील वाल्मिक कराडसाठी काम करत होता. त्याच्यात आणि सुदर्शन घुले यांच्यामध्ये वर्चस्वाची लढाई होती.
कालांतराने Sugreev Karad हा वाल्मिक गँगपासून दूर झाला होता. वॉचमनला झालेल्या मारहाणीनंतर संतोष देशमुख यांच्या तोंडून सुदर्शन घुले याने सुग्रीव कराडचं नाव ऐकलं होतं. संतोष देशमुख यांना सुग्रीव कराडचं पाठबळ असावं असा सुदर्शन घुले याला संशय यायला लागलेला होता. संतोष देशमुखांवरील राग वाढण्यासाठी हे देखील एक महत्त्वाचं कारण ठरलं. आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. कमेंट बॉक्सद्वारे तुम्ही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. व्हिडिओ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी तो शेअर करा आणि आम्हाला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.